डॉक्टर बाळकृष्ण आणि छत्रपती शिवरायांचे चरित्र. महान इतिहासकार, परंतु दुर्लक्षित राहिले. डॉक्टर बाळकृष्ण यांचा जन्म सध्याच्या पाकिस्तानातील मुलतान प्रांत येथे दिनांक 22 डिसेंबर 1882 रोजी झाला. त्यांनी अर्थशास्त्राची PhD ही लंडन या ठिकाणी घेतली. कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज यांना असे मनोमन वाटत होते की कोल्हापूरचे राजाराम कॉलेज हे आर्य समाजाने चालवावे, कारण आर्य समाज हा पुरोगामी विचारसरणीचा होता आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे आर्य समाजाने वेदांचा अधिकार सर्वांना बहाल केला होता. परंतु छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाळकृष्ण यांची भेट होऊ शकली नाही. दिनांक 6 मे 1922 रोजी छत्रपती शाहू महाराजांचे निधन झाले आणि त्यानंतर केवळ 8च दिवसांनी डॉक्टर बाळकृष्ण कोल्हापूर येथे पोचले. डॉक्टर बाळकृष्ण हे 18 वर्ष राजाराम कॉलेजचे प्राचार्य होते. त्याच दरम्यान डॉक्टर बाळकृष्ण यांना छत्रपती शाहू महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पराक्रमाविषयी कुतूहल निर्माण झाले आणि डॉक्टर बाळकृष्ण यांनी छत्रपती शिवरायांचे आगळे वेगळे चरित्र लिहिण्याचा मनोदय केला. आज पावेतो छत्रपती शिवरायांच्या विषयी जी जी चरित्रे लिहिण्यात आली होती ती सर्व चरित्रे त्यांनी पाहिली. डॉक्टर बाळकृष्ण यांच्या असे लक्षात आले की ह्या शिवचरित्रांमध्ये परदेशी साधनांचा अत्यल्प वापर करण्यात आलेला आहे. म्हणून डॉक्टर बाळकृष्ण यांनी असे ठरवले की परदेशी जी जी साधने उपलब्ध आहेत, डच, फ्रेंच, पोर्तुगीज, ब्रिटिश ही सर्व साधने त्यांनी जमवली आणि या सर्व साधनांचा इंग्लिश अनुवाद केला. त्यासाठी ते हॉलंड इत्यादी परदेशामध्ये ते जाऊन आले. त्यांनी एकूण 1650 पानांचे the great Shivaji असे 4 खंड त्यांनी लिहिले आणि जगाच्या कानाकोपऱ्यात छत्रपती शिवराय पोहोचविले. असे जे त्यांनी महान कार्य केलेले आहे हे सर्व लिहित असताना त्यांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागले. डॉक्टर बाळकृष्ण यांना दम्याचा आजार होता. चौथा खंड लिहित असताना त्यांना जास्त खोकल्याची उबळ येत होती. त्यावेळी ते खोकल्याची उबळ आल्यावर ते असे पालथे झोपून राहायचे आणि खोकल्याची उबळ गेल्यावर पुन्हा लिहायला सुरुवात करायचे. दम्याचा आजार होता तरी आणि अंगात ताप होता तरी आपल्या जीवाची पर्वा न करता ते रायगड चढून गेले होते. परदेशी साधनांचा वापर करून छत्रपती शिवरायांचे चरित्र लिहिणारे डॉक्टर बाळकृष्ण हे पहिले इतिहासकार होत. डॉक्टर बाळकृष्ण यांनी छत्रपती शिवरायांना भारतीय आरमाराचे जनक ही उपाधी सर्वप्रथम दिलेली आहे. डॉक्टर बाळकृष्ण यांनी लिहिलेल्या the great Shivaji या चार खंडाचे मराठी अनुवाद थोर इतिहास संशोधक प्राचार्य जयसिंगराव पवार यांनी केलेले आहे. प्रत्येक इतिहासप्रेमींनी आपल्या संग्रही मराठीत अनुवाद केलेले दोन ग्रंथ महान शिवाजी हे जरूर ठेवावेत. यायोगे छत्रपती शिवरायांच्या बाबत जास्तीत जास्त माहिती प्राप्त होईल. असे हे डॉक्टर बाळकृष्ण महान इतिहासकार ऑक्टोबर 1940मध्ये अनंतात विलीन झाले. अशा या थोर इतिहासकारांना आमचा मानाचा मुजरा. जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय.